नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मरळ मासा आहे त्याची तुम्हाला कालवण करून दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीनं आणि अतिशय दहा मिनिटामध्ये फक्त. तर हे आपण पाऊण किलो मरळ घेतलेली आहे, छान अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने एकदम छान अशी धुवून पूर्ण घासून धुवून घेतलेले आहे. हे थोडंसं घासून याचे खवले वगैरे काढून घेतलेले आहेत आणि ज्वारीचं पीठ आणि थोडंसं मीठ टाकून दोन तीन पाण्याने एकदम छान असं धुवून घेतलेलं आहे. तर हे आपलं पूर्ण तुकडे करून घेतलेत. सोबतच याच्यामध्ये हे थोडंसं तोंड पण आहे, याच्यामुळे माशाच्या कालवणाला एकदम छान चव येते. खात जरी नसलात तरी भाजीमध्ये फक्त टाकायचं, त्याच्यामुळे आमच्याही घरी कोणी खात नाही, पण रश्श्याला आपल्या छान चव येते, त्यामुळे हे दोन तुकडे मी घेतलेले आहेत आणि हे बाकीचे आपले हे पीस आहेत. तर आपण हे एकदम झटपट करणार आहे, त्यामुळे आपण आता याला थोडंसं दहा पंधरा मिनिट आपण ह्याला मुरायला ठेवणार आहे. तर त्यासाठी हे घरगुती आपण काळं तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा आहे हे, हे अर्धा चमचा टाकायचे. याच्यानंतर आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये हळद टाकणार आहेत, अर्धा चमचा हळद टाकायची. नंतर एक चमचा मीठ आहे, मीठ टाकू. आणि नंतर थोडं आलं लसणाची पेस्ट आहे ते आपण टाकणार आहे. आलं लसणाची पेस्ट पण थोडीशी टाकून घेणार आहे. आणि याच्यानंतर आपण लिंबू याच्यामध्ये पिळून घेणार आहेत, अर्धा लिंबू आहे ते आपण पिळून घेऊ. छान एकदम हे छान लिंबू पिळून घेऊ आपण. आणि दहा मिनिट फक्त आपण याला मुरण्यासाठी ठेवणार आहे. आणि नंतर लगेच आपण ह्याचं माशाचं ह्या कालवण करून घेणार आहे. मरळ मासे शक्यतो हे आपल्या मराठवाडा भागामध्ये जास्त मिळतात, जास्त म्हणजे गोड्या पाण्यामधला हा मासा आहे, त्याच्यामुळे जास्त मुंबई किंवा कोकण साईड ह्या साईडला ह्या भेटत नाही. पण एकदम आपली सुरमई ज्या पद्धतीनं चव असते आणि जो मासा असतो सुरमईचा त्याच म्हणजे कुळातला हा मासा असल्यासारखा आहे. तर हे आपल्याकडे सहज उपलब्ध होतो. तर हे आपण आपलं छान आपलं लावून घेतलेलं आहे बघा, हळद मीठ आणि आलं लसूण थोडंसं काळं तिखट आणि लिंबू सगळ्या ह्याला चांगलं चोळून आपण ठेवून देऊ दहा मिनिट. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेणार आहेत.
हे पंधरा मिनिट आपलं छान मुरून झालेलं आहे. पूर्ण आपली ही तयारी करेपर्यंत मस्त एकदम मुरलेलं आहे. वेळ असेल तर तुम्ही एक दोन तास ठेवलं तरी पण आणखी छान माशाला चव येते. आणि हे आपण नेहमीचं आपण जे करतो ते वाटण आहे कांदा आणि खोबऱ्याचं. दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते आणि अर्धी वाटी म्हणजे अर्धा खोबरा त्याचे मी तुकडे करून ते भाजून घेतलेले आहेत आणि पाणी टाकून छान मिक्सरवर असं वाटून घेतलं. नंतर मसाल्यामध्ये हे आपण फिश करी मसाला सुहानाचा तो एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा काळं तिखट आहे घरचं आणि पाव चमचा हळद आहे. बस आपल्याला एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला माशाचं कालवण करायचं आहे. तर अडीच चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. याच्यानंतर आपण आल्या लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. सगळ्यात अगोदर एक पूर्ण लसणाचा गड्डा आहे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे. त्याला टोमॅटो वगैरे काही वापरायची गरज नाही. छान गुलाबी कलरवर आपल्याला परतून घ्यायचं याला. याच्यानंतर आपण हे जे मसाले आहेत आपले फिश करी आणि घरगुती आपलं काळं तिखट हे टाकणार आहे आणि त्याला पण छान फ्राय करून घ्यायचं आहे मस्त एकदम सुगंध सुटेपर्यंत. जे की मसाले तळल्यानंतर वास येतो ना त्या पद्धतीनं. आणि कलर पण छान एकदम असा कलर आला पाहिजे. आणि नंतर याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून देऊ आपण. आणि कांदा खोबरा तर भाजलेलाच आहे, पण थोडंसं कांद्या खोबऱ्यामध्ये हे आपलं तिखट मीठ वगैरे मिक्स झालं पाहिजे, आलं लसूण, आणि छान एकजीव झालं पाहिजे हे आपला मसाला. त्याच्यामुळे आपल्याला दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे याला मंद गॅसवर. एक मिनिटभर झालेला आहे. तर आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, कारण आपण मासे ज्यावेळेस भिजवण्यासाठी ठेवले होते मुरण्यासाठी त्यावेळेस पण आपण लिंबू मीठ वगैरे टाकलं होतं. तर तुम्ही त्याच्यामध्ये किती मीठ टाकले त्या प्रमाणात अंदाज घेऊन तुम्ही मीठ टाका. आणि छान आणखी एक मिनिटभर आपण परतून घेऊ. एकदम असं तेल सेपरेट झालं पाहिजे. लागतो थोडासा वेळ. तर अशामुळे आपले कालवण एकदम मस्त होतं. बघा एकदम तेल पूर्ण सोडलेलं आहे मसाल्यांनी, सेपरेट झालं आणि थोडंसं हे दाणेदार पण दिसतं. याच्यावरून आपला मिस मसाला एकदम रेडी आहे असं समजायचं. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे माशाचे तुकडे आहेत जे आपण छान असं धुवून घेतले होते ते टाकून घेणार आहे.
एकदम सोपी पद्धत आहे, काही किचकट नाही, काय नाही, पण अतिशय चविष्ट. तर याला आपण आता हलवून घेऊ थोडंसं. तर याला आपल्याला चमच्याने हलवायचं नाही, याला डायरेक्ट आता असं पकड पकडायची आणि असं करायचं आहे, खालीवर करायचं, कारण माशाला जास्त हलवताच येत नाही, त्यामुळे शक्यतो जास्त चमचा किंवा काही दुसरं साहित्य काहीच ह्याच्यात टाकायचं नाही. हे छान हलवून घेतल्यावर आपल्याला दोन मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे. पाणी आपल्याला गरम टाकायचं नाही याच्यामध्ये, थंड पाणी टाकायचं आहे. फक्त आपल्याला या माशाला फक्त वाफ येऊ द्यायची आपल्याला, कारण नाहीतर हे लगेचच गाळ होतात मासे. तर दोन मिनिट झाले, छान वाफ आली आपल्याला. तर आता आपण याच्यामध्ये लगेचच तुम्हाला हवं तेवढं रस्सा करण्यासाठी थंड पाणी सोडायचं आहे. एक मी दीड ग्लास पाणी सोडते आणि एकदम हलक्या हाताने हलवून घेणार आहे. थंड पाणी टाकायचं लक्षात ठेवा. आणि फक्त याला एक उकळी आपल्याला येऊ द्यायची. एक उकळी आली की लगेचच गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. तर हे आपली मस्त माशाच्या कालवणला एकदम छान अशी उकळी आलेली आहे. आता या वेळेला आपण वरतून कोथिंबीर टाकून देऊ, कारण कोथिंबीर आपण अजिबात टाकलेलं नाही, त्यामुळे कोथिंबीर टाकू आणि आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. बघा किती एकदम छान कलर किती मस्त आला आहे बघा, आणि एकदम सोपी पद्धत. ते आपण आता छान असं प्लेटमध्ये काढून घेणार आहे. एकदम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, जी भाकरी असेल त्या भाकरीसोबत एकदम मस्त आणि सर्दीसाठी तर अतिशय उपयुक्त अशी ही भाजी आहे. बघा आपले पाच मिनिटामध्ये भाजी तयार झाली का नाही सांगा. एकदम अशी मस्तपैकी आणि तर्रीत हे बघा एकदम सुंदर आलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी हे मरळ माशाची एकदम मराठवाड्यातली एकदम झणझणीत अशी आणि सोपं कालवण, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.